आणि लग्न लागल्यानंतर एक आपल्याकडे वेगळीच पद्धत सुरू झालेली आहे. लग्न लागल्यानंतर मुलाला आणि मुलीला उचललं जातं. ही प्रथा अतिशय वाईट आहे. कारण काय होतं, मागच्या मी एक वेळा शहापूरला लग्नाला गेलो होतो. नवरी होती तब्येतीने स्ट्रॉंग आणि उचलणारा छोटासा होता. त्याने नवरीला उचललं आणि त्याचा पाय त्या पाटावर पडला आणि दोघं पण खाली पडले. तर हे खरं म्हणजे चुकीचं आहे ना, कशाला उचलायचं? त्यांचं दोघांचं लग्न झाले, अगदी व्यवस्थित त्यांना हार घालून घालावा, अशा प्रकारचं माझी एक विनंती आहे. मागच्या वेळेस आदरणीय विश्वनाथ पाटील साहेब होते, मी सूचना स्टेजवर जाऊन केली, कोणी नवरा नवरीला उचलायचे नाही, सर्व मुलं बाहेर गेली. तर आपण सगळ्या कार्यक्रमाला असतो, आपण ती तिथे सूचना, मला वाटतं यावेळेस मी 8 ते 10 ठिकाणी लग्नाला होतो, डायरेक्ट भजीच्या हातून माईक घ्यायचं, सांगितलं नवरा नवरीला कोणी उचलायचं नाही. ती मुलगी असते. मागच्या वेळेस काय झालं माहिती आहे का, नवरीला असं 6 वेळा उचललं आणि त्या नवरीने सांगितलं, अरे मी तुम्हाला विनंती करते, 6 वेळा चेष्टा बस करा, नाही आम्ही उचलणारच. त्या मुलीने प्रत्यक्ष त्या मुलाच्या थोबाडात दिली, मला तू नवराच नको. म्हणजे अशा प्रकारच्या महिला तयार झाल्या पाहिजे बरं का. आणि 6 वेळा ती मुलगी आणि कसं आपण खालून धरून उचलतोय, हे अतिशय वाईट आहे. तर माझी विनंती आहे, आपण ज्या लग्नाला उपस्थित असाल तेव्हा आपण स्टेजवर जाऊन सांगितलं नवरा नवरीला कोणी उचलू नका. ही तरुण मुलांची प्रथा. दुसरी प्री वेडिंग. प्री वेडिंग हा मुद्दा मुद्दाम घेतो मी. अगोदर प्री वेडिंग नव्हती. अहो ती मुलगी म्हणजे आपल्याकडे येणारी लक्ष्मी असते घरामध्ये. ती आल्यानंतर नवरा तिला आपल्या घरी घेतो, तिथं स्वागत करण्यासाठी आपण पांढरा कपडा ठेवतो आणि तिचे पाय लक्ष्मी म्हणून आपण तिचे करतो. आणि त्याच्या अगोदर तेलांच्या दिवशी स्टेजवर तिचे उघडे नागडे फोटो दाखवतात. ही अतिशय वाईट गोष्ट आहे. विशेषतः घरात ती आली नाही, बेडमध्ये ती दाखवतात, बेडमध्ये दाखवतात. हे किती वाईट गोष्ट आहे. कृपा करून ती प्री वेडिंग बंद करा. काय करायचं प्री वेडिंग करायची तर करा, आपण काय करा, तिने शिक्षण क्षेत्रामध्ये जे जे चांगलं काम केलेलं आहे, काय तिला मेडल मिळालेले, कॉलेजला मिळालं असेल, हायस्कूलला मिळालं असेल, कुठे पण, ते तिचा आदर्श दाखवा, ते प्री वेडिंग करा. समाजात आई वडिलांना आनंद वाटेल, लोकांना आनंद वाटेल, अरे माझी मुलगी असेल, ते प्री वेडिंग करा. हे अशा प्रकारच्या उघडे कपडे घातलेले प्री वेडिंग करू नका, मी सगळ्यांना विनंती करतोय. त्याच्यानंतर मगाशी तो सांगितलं तेलांचा कार्यक्रम का करू नये. वन डे जर कार्यक्रम केला, सकाळी आपण साखरपुडा करावा, दुपारी हळद लावावी आणि संध्याकाळी लग्न वधू मुहूर्तावर करावं. म्हणजे तेलांचा होणारं लाखो रुपये खर्च मी करतो 2 लाख. मोहन सोनवणे सांगते शिवाजीराव 100 किलो मटण आणला, मी 200 किलो मटण आणलं. ही चढावड होते. तेलांचा कार्यक्रम बंद करावा आणि वन डे कार्यक्रम करावा असं मला वाटतं. बस, thank you.
चला.